हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना.
नमस्कार आमच्या भावा बहिणीला.
2-3 दिवसांनी युट्यूबवर दिसले, 2-3 दिवसांनी व्हिडिओ काढला म्हणल्यानंतर ना बऱ्याच काही लोक जे मला वाईट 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 बोलतात त्यांचं लईच वेगळं वेगळा विचार होतं, पण त्यांच्या विचाराला धन्य आहे मी. असो तुमचा विचार तुमच्यापाशी.
तुमच्यापाशी भावा बहिणीनं.
तर चला, आमच्या सासूबाई गेल्या होत्या काल पालीला, पालीच्या खंडोबा आम्हाला आहे तर पालीच्या खंडोबाला पाया पडायला गेल्या होत्या. त्यानंतर ना आज आल्या त्या, आज आल्यानंतर ना तुम्हाला सांगते भंडारा आणला होता, तर आमच्या दोघाला बी लावला भंडारा, हे पण लावलाय.
पाणीला गेलते. हा,
येळकोट येळकोट जय मल्हार.
जे म्हणला ते खंडोबाचं हे होतं ना, पाणीची जत्रा होती.
तुमच्या दाजीला बी लावला तर पुसून टाकला त्यांनी.
माझा पुसून गेला भावा बहिणीनं, ती एक जरा काम करताना हात लागला ना.
बाजार आणा गेलतो दोघं जण. लाडक्या बहिणीचं पैसा आलेलं काढलं व सगळं तुमच्या दाजीनं घालवलं माझं पैसे.
पैसा राहणे उचते का वा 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 बहिणीनं.
मला 1,500 रुपये माझ्या लाडक्या म्हणजे माझ्या भावाने दिलेलं सगळं गेलं माझं.
अरे पुढचा हप्ता आले मग आहेच काही नाही.
असं द्या चला. तर पहिली गोष्ट तर मी ही जी फंगल इन्फेक्शन आहे हे माझं पूर्णपणे गेलेलं होतं, काही सुद्धा राहिलेलं नव्हतं, पूर्णपणे गेलेलं होतं. पण त्यात विषय काय झालेला आहे, फंगल इन्फेक्शनमुळे जे सलपाट आहे ना हे पायाचं निघलेलं, ते आपोआप असं चीर पडल्यासारखं झालेलं आहे. आणि त्यात ही
जखम झाली थोडी अशी, म्हणजे भावा बहिणी जखम झाली या.
काय त्याला म्हणते ती पत्रा पडला होता, पत्रा पायावर, आणि एका साईडला चीर पण पडलेली आहे. असं ती जखम झाल्यामुळे तुम्हाला सांगते ही मी गोळ्या आणलेल्या आहेत त्या, जिथं फंगल इन्फेक्शन झालं ना त्याच पायावर पत्रा बी पडला होता माझ्या. तर आता त्यामुळे ही मी गोळ्या घेतल्या, कारण की एवढी आग होती ना साबणाचं भांडी कपडे करताना हे ना साबणाचं पाणी पडलं तर इतकी आग होती, इतकी आग होती ना, बेमाप आग होती. त्याच्यासाठी ही आणलेल्या आहे त्या गोळ्या. आणि ही एकच गोळी आहे 8 दिवसातनं म्हणजे आपलं काय ती दिलेली आहे ह्याची. तर बघू आता ही खाल्ल्यानंतर ना कितीपर्यंत फरक पडतोय. आज बेत तर आपल्याला जोरदार आहे बरं का,
आता भावा बहिणी घेतली जोरात आपला बरं का.
मस्तपैकी
ते काय तिथं पाणी काय म्हणते मला ऐकायला तिथं पाणी केलं.
चिकन चिकन शिजायला टाकलेलं आहे हो मी.
हा असं म्हणते, मला वाटतं तिथं पाणी शिजवलं काय.
तुमच्या दाजीला खायचं होतं चिकन.
तर आज म्हणलं रविवार आहे, आजचा वार म्हणजे आता चांगला असतो आमचा. म्हणजे
मी पण खोबरं आणलंय, पावशेर आणलं होतं, तर चिकनला टाकलं. त्यात विषय ओलंच खोबरं आहे, ओलं खोबरं आहे.
बोले वाळा टाका असतं त्या दुकान तर कसं वरण मला या हॉटेल येतो.
केश किंग तेलाची बाटली आणली साधारणपणे 2-3 वर्षात केश किंग तेलाची बाटली आणलेली मी. कशासाठी, कारण की इकडे इकडे पूर्णपणे अशी माझी चंटी पडायला लागल्यावानी झाले, टक्कल पडायला लागल्यावानी झालेलं आहे हो माझ्या डोक्याला. नाहीतर माझी केस मी केश किंग तेल वापरत होते, कसलं माझे केस सांगते झापची झाप आणि काळोखी नुसतं.
लय केस भारी झालती, लय केस भारी.
आता इकडे इकडे पिकले ती केस माझी पूर्णपणे. आणि असं
तेल नसल्यामुळे तेल नाही ना, तेलाचा वापर नाही ना,
नाहीतर केश किंग तेल वापरलं ना असं काळवी ती म्हणजे अशी काळी भोर केस होते ती आणि वाढ पण होती त्या केसांना आणि गळत नाही ती केस पहिली गोष्ट तर केश किंग तेलाने.
तेल असले. हा
तर चांगला पण ह्याचा रिझल्ट आहे बरं का, कारण की मी स्वतः वापरले त्यासाठी मी तुम्हाला सांगते केश किंग तेलाचा लय भारी रिझल्ट आहे. आणि दुसरी गोष्ट तर ह्याच्यावर काही ना काहीतरी भेटत असतं गिफ्ट.
कुठे ती बोरोप्लसची जी क्रीम असते ना, ही क्रीम भेटते,
क्रीम असती साबण मिळतो कधी कधी,
नाही की शॅम्पू भेटतो,
शॅम्पूची हे एक मिळतो आणि परत काय
शॅम्पू भेटतो आणि अजून काय झेंडू बाम, अशा 3-4 ऑफर असतात ह्याच्यावर. पण ह्या वेळेस आपल्याला काहीच ऑफर भेटली नाही. ही 175 रुपयाला 100 म्हणजे साधारणपणे 90 रुपयापासून पहिली स्टार्टिंग होती ह्या केशकिंग तेलाच्या बाटलीची. तेव्हापासून मी ही केशकिंग तेल वापरत होती. आता ह्याची किंमत आहे 175 रुपये. आणि जर ह्याच्यावर जर काही गिफ्ट जर भेटायचं असेल ना तर साधारणपणे 200 रुपये डायरेक्टली घेतच असते,
घेतली तर डायरेक्ट 200 गिफ्ट असते तरच भावा बहिणीनं
नाहीतर
मग ह्या किमती देते ती.
पहिलं तुम्हाला सांगते ऐश्वर्या राय होती, आता शिल्पा शेट्टी.
नाही जीवच्या वर होती,
हा जुही चावला बराबर, टाका माया जुही चावला पहिल्या स्टार्टिंगला जुही चावला,
जीवच्या वर होती, जीवच्या वर नाही ध्यान. आता बदलली, आता कोण आले त्या
आता शिल्पा शेट्टी मॅडम आल्या त्या.
शिल्पा शेट्टी जीवच्या वर होत्या.
पहिल्या हे होत्या जुही चावला, जुही चावला मॅडम होत्या.
जसं बदल वर्ष तसं
आता परत अजून दुसऱ्याच्या येत्याला कोणतरी
ब्रशच नाही, ब्रश लावत असतो आहेत का ते ब्रश, ब्रश लावत असतो, ब्रश असतो.
आणली बाय पहिल्यांदा मरू दे तिकडं, खायचं आणि प्यायचं कवर खायला पैसे म्हणलं जीवाचं बी नगवाय बघायला, स्वतःकडे लक्ष नकवाय द्यायला.
असू दे आउट केस तर महत्वाची आहे ना डोक्याची,
टाकायला टाकायला पडायला लागलं माझं.
केसाला तेल बी पाहिजे.
चिकन घेतल्यानंतर 10 रुपये त्या मटणवाल्याकडे नव्हतं द्यायला म्हणून हे आणलंय मी धन्या पावडर, नाही तर धन्या पावडर नाही आणत मी, कोथिंबीर असते या घरात.
बाबा चांगला आहे, लय भारी.
हे आणलंय गणेश, गणेशचा फरसाण आणलाय, लय चव देऊ देऊ लागतं खायला.
गणेश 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 बाळ गणेश गणेश
राहिलं होतं बरं काही नव्हतं घ्यायचं, पण मला म्हणतात अगं फरसाणा राहिला, फरसाणा घे की, खाया बसल्याला लागतं ना खायला, चव देऊ देऊ.
गणेश गणेश म्हणजे गणपतीचं नाव आहे आपलं, आणला गणेशच्या नावानं.
कोलम ह्याच्यामध्ये 2-3 प्रकार आहेत बरं का कोलममध्ये. हे जरा मोठा कोलम दिलेला आहे, नाहीतर एकदम असा नाजूक केसासारखा असतो ना, ती लय सुटसुटी भात होतो, म्हणजे असं हातातच बसत नाही.
छोटा छोटा एक असतो आणि शेता लय मोठा होतो ना, छोटा होतो लय मोठा लांबडा होतो आपला थोडा
बाजाराची चिठ्ठी. कांदा पोहे पण आणले तर कधी मध्ये जर नाश्त्याला किंवा तुमचं दाजी कधी कधी कामाला जाते तर कधी कधी कामाला जात नाही तर मग उशिरा स्वयंपाक होतो, त्यासाठी मग आपलं नाश्त्याला कधी कांदे पोहे ही आपलं असं होतं घरात, म्हणून मी आणलेलं आहे.
नाश्त्याला लागतं सकाळचं, सुट्टी पडते मला मग आपलं सकाळचं
इथं कॉलगेट होती घरात म्हणून एकच आणलेले कॉलगेट. शेंगदाणा होतं चांगलं
होतं ना, बरं झालं बरं.
असलंच होतं ही चवीला शेंगदाणा आहे तर चांगलं.
चांगलं आहे.
ते आपण गेल्या वेळेस आणलेलं मोठं ढबाळचं ढबाळ काय सुद्धा चवीला दहीला नव्हतं, नुसतं पैसे घालवायचे काम.
नाही नाही
हे शेंगदाणे चांगलं आहे.
तसं तर तुमच्या दाजीलाच मी देत होते बरं का बाजार लिहून, त्यांना म्हणलं होतं की आणा तुम्हीच बाजार. पण त्यात विषय काय झाला, लाडक्या बहिणीचं पैसे काढायचं होतं त्यामुळं <laughs> त्यांना काय पैसे दिले, कारण की तिथं माझं बोट लागतं, त्यामुळे ह्यांचं काही गरजच नाही पडत, तिथं गरज माझी पडते म्हणून मी काढलं आणला बाजार.
मला नसतं जमलं तिथं कसं काय करायचं, कसं काय करायचं. हां.
काय साखर पीठ आहे, पिठी साखर आहे का मिक्स केली का काय?
हो. ही झाली, अरे ही झाली, भुगा झाला तिचा भुगा. दबली खाली दबली आहे तरी दबली, दबला पुढा दबला बाबा म्हणजे.
पहिले हे काय कमी अर्धा किलो साखर असायची,
आता कमी घेतली.
आता ही साखर आहे 1 किलोचा पुडा. म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये आहे ना एवढी घटन आहे, म्हणजे एवढी कमी प्रकारे आहे ना सगळ्या वस्तू दिल्या जातात आणि पैसे मात्र जास्त प्रकारे घेतल्या जातात. आता हे पहिलं जी किलोचं जे माप होतं ना, ह्या डबलीनच साखर यायची ज्यावेळेस किलोचं माप, जसं आता ते लाईटीवरचं वजन काटायचे आलेलं आहे का नाही, असं आकडं पडतात ते 1000 म्हणल्यानंतर ना 1 किलो ते आहे ना एवढं कमी येतं ना, साधारणपणे आहे ना काही कमी अर्धा पावशेरच्या आसपास तर कमी किलोच्या पाठीमागं येतं सामान.
येते येते हां.
बघा तुम्ही आता हे साखर 1 किलो आहे का, पण 1 किलो आहे असो. चला मुगाची डाळ मला लागते काय हो?
वाचते वाचते.
नाही नाही पाणी ओतलं की मी.
तिकडे ध्यान द्यावं लागतं.
तुमच्या दाजीला वाटतं चिकन काय चिटकं बिटकं घालले,
नाही बाबा, कसं आहे, गॅसची भीती वाटते, गॅस आणलाय, लय ध्यान द्यावं लागतंय.
पण मी पाणी ओतलं होतं.
हळदीच्या परा करून आला तर गॅस आहे बरोबर.
मूग डाळ व्हायला लागते प्रत्येक कालवणामध्ये, म्हणून मूग डाळ म्हणजे डाळ कांदा करायचा म्हणलं तर मूग डाळ चांगली असते खायला, म्हणून मी मूग जे आवडतं ती मी आता एकदम घेतल्यामुळं अंदाज नाही कितीला बसलाय ते, पुढा विचारला पण नाही. तेल स्वस्त झालंय का आहे असंच आहे. पहिले 180 रुपयाला पुढा होता है ना,
हो, म्हणजे 260 रुपये निघायचे.
हां तेच की 140,
हां हां. 5 रुपये उतरले वाटतं, 5 रुपये का 10 रुपये उतरले.
140 रुपयाला पुडा, 140 रुपयाला असं.
हां, चारचा पुडा बसला. ते लय भारी सांगायचं सूर्यफूल हे केली तुम्ही सगळं स्ट्रॉंग स्ट्रॉंग ते.
काय चमकतंय रे, सोनं आहे का काय ह्याच्यावर?
काय बरं, कसला कसला मसाला आहे?
हळद आहे, हळद.
हळद आहे मग एक मसाला काय कसला?
चमका चमकीचा खेळ टाकलाय का नाही कागद? माणूस कसं इम्प्रेस झाला पाहिजे.
मग ते मसाला काय कसला सुवाना काय दिसतो.
जिरं आणलंय, जिरं संपलं होतं. नया राज मसाले जिरा, बर 2 पुडे आणले. मुळात चहापत्ती संपलेले होते सगळे, त्यामुळे चहापत्ती आणली. चहापत्ती बी चमकते, कागद लय मॉडेलचं टाकलं ते बाबा. संतूर.
संतूर.
प्रत्येक बाजारच्या टायमाला वेगवेगळा साबण असतो. एक एक नाही वापरत कुठल्या कंपनीचा. कधी पण लायबॉय, कधी नंबर 1, कधी सॅन्थॉल, कधी हमाम, कधी हे संतूर, कधी डव,
गामा कसला ते हमाम गामा परत लय साबण आहे. डेटॉल, डेटॉल. कधी डेटॉल, लय साबण जसं गाव तसं उठलं
जे दुकान दिल ते आणायचं. ती त्याला लिहिलं होतं एवढं सोहाना दिलंच नाही ना, परत मी घेतलं.
बसून ठीक आहे. घेतला ना आता दोन राहिले.
फेअर लवली लावू लावू हे झाले राव, मी कवापासून लावते. नाही नाही म्हणलं तर एक साधारणपणे जसं मला कळतंय असं फेअर लवली लावली, पण काय गोरी काय झाली नाही बाबा मी.
किती वर्ष झाली?
का बरं?
आपल्या त्वचेत काहीतरी फरक असतो.
माझा ओरिजिनल चेहरा आहे का आणि डुप्लिकेट चेहरा असतो ते गोरा होतो का?
दही खायचं, दही चेहरा उजाळतो म्हणते.
हा? नाही, 5च मिनिटात गोरं होतं हे लावल्या. पण मी साधारणपणे नाही नाही म्हणत एक 10-12 वर्ष झालं असेल फेअर लवली वापरते, पण काय मी गोरे काय झाले नाही गाड्या.
कसं काय
पण असू द्या, त्याला एक चेहऱ्याला लावतात म्हणून ते लावावं लागतंय. 50 रुपये शिल्लक राहिलं होतं बाजारात, मग त्याचं घेतलं मी जिमच्या.
जिम जिम
तर झालं, अशा प्रकारे आणलेला आहे आम्ही आता बाजार.
हा बाजार आणला बाबा बहिणीनं.
त्याच्याला मला अजून स्वयंपाक करायचा. आता चिकन टाकले शिजायला, आता करते भाकरी गरमागरम मस्तपैकी असं चमचमीत आणि झणझणीत बेत बनवतेच आमच्या सासूबाई.
आणि
तसं तर असं चिकन वगैरे काय असल्यानंतर स्वयंपाक नाही मी त्यांना करू द्या, तिकडंच मी स्वयंपाक पाणी असतो. आणि असं नाही की ती वायली राहिली याचा अर्थ असं नाही की आम्ही त्यांना टाकून खातो किंवा ती आम्हाला टाकून खातात, असं काय नसतं. मी इकडे केलं तर ती तिकडे करत नाही, त्यांनी इकडे केलं तर त्यांनी तिकडे केलं संध्याकाळचं तर मी इकडे कधी कधी भाज्या असं बनवत असं असतं.
असं अदलून बदलून असतं, इकडचं तिकडं, तिकडचं इकडं असं.
तर चला असो, ती देवाला गेल्या होत्या तर देवावरून आल्या, आम्ही पण आलो बाजार घेऊन. करते आता स्वयंपाक. तर कसा वाटला तुम्हाला सगळा बाजार
कसं वाटलं भावा बहिणीनं बाजार?
नक्की सांगा मला.
Bye bye.
Bye bye. आणि ज्यांना वाईट बोलायचं त्यांनी तुम्ही पण बोला, तरी पण तुमचं स्वागत, मनापासून आभार.
आभार आहे भावा बहिणीनं.
काय कायचं विचार इतकं हे आहेत का ना, भारी आहे नादच करायचं नाही बाबा.
चालतं तर काय हो, काय काय भाऊ बहीण अशी येते, काय तशी येते, चालायचं.
दिमाग की बत्ती.
काय कायचं दिमाग लय फास्ट चालतं.
काय चांगली ती काय वाईट व्हायची असं आहे ना.
हा?
काय भाऊ बहीण चांगली आहे ती काय वाईट व्हायची.
सगळे चांगल्यावर असतील असं नसतं किंवा सगळेच वाईटावर असतात असं पण काही नसतं.
नाही, ती एखादी अर्धी चांगली असते ती काय चांगली असते ती बघणारी ती. काय काय चांगलं वाटतं असं नाही.
100रातले 50 चांगले असते ते 50 वाईट बोलणारे असतात. चालायचं जग हे जनार्दन असतं. जगाच्या दृष्टिकोनातून जर चालायचं म्हणलं तर कोणाचं चांगलं कोणाचं वाईट हे बोलूनच घ्यावं लागतं.
Bye bye.
Bye.